मध्ये एका वैज्ञानिकानं फक्त 2 मिनिटात ईव्हीएम मधला निकाल बदलून दाखवला. ऐकून कदाचित विश्वास बसणार नाही, पण अलेक्स हॅल्डरमॅन या वैज्ञानिकानं हे शक्य करून दाखवलं. अमेरिकेतल्या बोस्टन इलेक्ट्रॉनिक संमेलनामध्ये हॅल्डरमॅन यांनी धक्कादायक खुलासा केला. हॅल्डरमॅन यानं मतदानाचं आयोजन केलं आणि तिघांना मतदान करायला लावलं. तिघांनीही जॉर्ज वॉशिंग्टन या व्यक्तीला मतदान केलं, पण ईव्हीएमनं बेनेडिक्ट अर्नॉल्ड या व्यक्तीला 2-1 न विजयी दाखवलं. विशेष म्हणजे ही अशी ईव्हीएम मशीन होती जी अमेरिकेतल्या 20 राज्यात सध्या वापरली जाते. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की हे शक्य झालं कसं, तर याचं उत्तर आहे मेमरी कार्ड. हॅल्डरमॅन यांनी आधीच मेमरी कार्ड सेट केलं होतं. त्यामुळे आता मोठी शंका निर्माण झाली, कारण भारतातही ईव्हीएमद्वारेच मतदान होत आहे. ईव्हीएमवर याआधी देखील भारतात अनेकदा प्रश्न निर्माण झाले, कारण उत्तर प्रदेशात गेल्या वर्षीच झालेल्या महापालिकेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवाराला स्वतःचही म्हणजेच एकही मत मिळालं नव्हतं.
की आम आदमी पक्षाने मागच्या वर्षी विधानसभेमध्ये एक डमी ईव्हीएम मशीन बनवलेलं आणि त्याच्यात मार्फत मतांची कशी चोरी केली जाऊ शकते हे दिल्लीच्या विधानसभेमध्ये सप्रमाण सिद्ध करून दाखवलेलं. म्हणजे 2014च्या लोकसभेच्या इलेक्शनच्या पासनं जी काही देशामध्ये इलेक्शन झाले, ज्या काही निवडणुका झाल्या, आमचा अत्यंत जबाबदारीने गंभीर आरोप असा आहे की ह्या इलेक्शन्समध्ये सगळ्या ईव्हीएमचा गैरवापर करून केंद्रातलं आणि विविध राज्यातलं भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवर आलेलं आहे.
जे काँग्रेस पक्ष आणि इतर विरोधी पक्ष जे आम्ही सगळे म्हणतोय की ईव्हीएम या भारतामध्ये बंद करायला पाहिजेत आणि पेपर बॅलेट आणायला पाहिजेत, याचाच पुनरुच्चार आज अमेरिकेमध्ये पण करण्यात आला. अमेरिकेची जी सोशल अकॅडमी ऑफ सायन्स आहे यांनी पण अमेरिकन कॉन्सुलेटला किंवा त्यांच्या निवडणूक प्रक्रियेला हे रेकमेंड केलेलं आहे की बॅलेट पेपरच पाहिजेत.